नमस्कार रसिको, नमस्कार. उमा विश्व आज 31वा भाग, यामध्ये आपलं स्वागत आहे. 1982 साली माझी अशाच एका कवितेवर प्रेम करणाऱ्या अवलियाशी मैत्री झाली. त्याचं नाव उपेंद्र शर्मा पाराशरे. याची माझी भेट नाशिकला झाली होती. नाशिकला कुटुंब रंगले काव्यात कार्यक्रमाचं नामकरण झालं आणि त्यानंतर आमची भेट झाली बरं. हा अवलिया मी एवढ्या करता म्हणतो की हा स्वतः कविता तर करतोच, पण इतर कवींच्या कवितासुद्धा हा मुखोद्गत करून ठेवतो आणि त्या कविता माझ्यासारख्या रसिकापर्यंत पोचवायचं काम हा करतोय. त्यावेळेस त्यांनी मला एक कविता दिली होती, जी कविता माझ्या कार्यक्रमामध्ये प्रचंड गाजली. रखुमाई रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ही कविता उपेंद्र शर्मांच्याकडून मला मिळाली होती बरं रसिको. आणि ही कविता हस्तलिखित स्वरूपात जतन करून ठेवली होती इंदोरमध्ये बाळ गोखले नावाचे एक गायक, त्यांनी ही जतन करून ठेवली होती. आणि तिथं मला कळलं ही कविता प्रसिद्ध कीर्तनकार गोविंदस्वामी आफळे यांची आहे. काहीच दिवसापूर्वी उपेंद्रबरोबर त्याच्या घरामध्ये गप्पा मारत असताना माझ्याबरोबर दिनेश पैठणकर पण होता. आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि अचानकपणे त्यांनी मला एक कविता ऐकवली. मी ती रेकॉर्ड करून घेतली आणि लिहूनसुद्धा घेतली. अर्थात ही कविता त्याची नव्हती, तर ही कविता होती खामगावचे प्रसिद्ध कवी लक्ष्मण व्यंकटेश महाजन यांची. कविता अशी: उसळत गरजत उठतील लाटा पाठोपाठ, उसळत गरजत उठतील अगणित लाटा पाठोपाठ, चल पुढे ही तर पहिली लाट. उसळत गरजत उठतील अगणित लाटा पाठोपाठ, चल पुढे ही तर पहिली लाट. खवळून उठेल पुढचा सागर, दिसेल नापथ मनी धीर धर. खवळून उठेल पुढचा सागर, दिसेल नापथ मनी धीर धर. येतील याहुनी प्रसंग भयकर, येतील याहुनी प्रसंग भयकर. उठतील जलचर मगर गिळाया त्यांच्याशी तबगाठ, उठतील जलचर मगर गिळाया त्यांच्याशी तबगाठ. चल पुढे ही तर पहिली लाट, चल पुढे ही तर पहिली लाट.
आता घेतली उडी एकदा, आता घेतली उडी एकदा, असुदे मार्गी किती आपदा, असुदे मार्गी किती आपदा, ध्येयाची तर अमित संपदा, ध्येयाची तर अमित संपदा, पैल तीरावर, पैल तीरावर नेईल खचितशी, फिरविन आता पाठ, पैल तीरावर नेईल खचितशी, फिरविन आता पाठ, चल पुढे ही तर पहिली लाट, चल पुढे ही तर पहिली लाट. पैल तीरावर सुंदर नवजग, पैल तीरावर सुंदर नवजग, किमपि न तेथे काही दगदग, किमपि न तेथे काही दगदग, हेवे दावे दर्शन दुर्लभ, हेवे दावे दर्शन दुर्लभ, मोल गुणाला योग्य द्यायचे, मोल गुणाला योग्य द्यायचे, तेथील ही वहिवाट, चल पुढे ही तर पहिली लाट, चल पुढे ही तर पहिली लाट. एक वटुनिया स्वशक्ती सारी, एक वटुनिया स्वशक्ती सारी, प्राणपणे घे झुंज रे खरी, प्राणपणे घे झुंज रे खरी, लढण्याची तर रीत ह्या परी, लढण्याची तर रीत ह्या परी, लढता लढता देह ठेवणे वीरांचा परिपाठ, लढता लढता देह ठेवणे वीरांचा परिपाठ, चल पुढे ही तर पहिली लाट, चल पुढे ही तर पहिली लाट. खामगावच्या कवीची कविता उपेंद्रांनी मला दिली आणि खास रसिको आपल्याकरता ऐकवली. ही कविता ऐकल्यानंतर आपण समुद्र पार करून जायचं आहे. समुद्र कोणता? जीवनसागर. हे जीवन, हा जीवनसागर पार करून जात असताना लाटेमागून लाटा उठणार आहेत, पण त्यांना न घाबरता माणसानं सातत्यानं न खचता न घाबरता पुढं गेलं पाहिजे, हे सांगण्याचा प्रयत्न या कवितेत केलेला आहे. रसिको, ही कविता वाचल्यानंतर, अनुभवल्यानंतर मला असं वाटलं की एक बच्चन साहेबांची पण कविता आहे, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. त्या कवितेची आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
आपल्याला ही कविता निश्चितपणे आवडलेली असेल, आवडलेली आहेच. Like करा, Share करा, कॉमेंटसुद्धा करा आणि महत्त्वाची गोष्ट, पहिल्यांदा पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका. आणि हो, यूट्यूबवरती बघा बरं का, यूट्यूबवरती बघा, म्हणजे तिथं या सगळ्या गोष्टी करता येतात. धन्यवाद, नमस्कार, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद देवा, नमस्कार.